तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
मुंबईतून मोठी बातमी समोर येत आहे. 25 लाखाची लाच घेताना मुंबई-लघुवाद न्यायालयाचा दुभाषिक अनुवादक विशाल चंद्रकांत सावंत चतुर्भुज. हॉटेलच्या मालकी हक्काचा निकाल बाजूने देण्यासाठी मागितली लाच. कामत हॉटेल अशोक शॉपिंग सेंटर समोर लाच घेताना विशाल सावंत जाळ्यात. तक्रारदाराच्या हॉटेल मालकी हक्काबाबत लघुवाद न्यायालय धोबी तलाव मुंबई येथे दावा दाखल करण्यात आला होता. सदर प्रकरणाचा निकाल अंतिम टप्प्यात प्रलंबित होता. हॉटेल मालकी दाव्याचा निकाल तक्रारदाराच्या बाजूने देतो, 25 लाखाची लाच द्यावी लागेल अशी मागणी विशाल सावंत यांनी तक्रारदाराकडे केली. पण एवढी मोठी लाच देण्यासाठी तक्रारदाराची इच्छा नसल्याने त्याने लाचलुचपत प्रतिबंधक विभाग मुंबई कार्यालयाशी संपर्क साधून रितसर तक्रार दाखल केली. 9 सप्टेंबर 2024 रोजी लाच पडताळणी दरम्यान लाचेची मागणी होत असल्याचे निष्पन्न झाले. मुंबई एसीबीने सापळा रचून 25 लाखाची लाच घेताना विशाल चंद्रकांत सावंत याला रंगेहात पकडले व विशाल चंद्रकांत सावंत याच्या विरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम 1988 कलम 7 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेने लघुवाद न्यायालयात मोठी खळबळ उडाली असून ही कार्यवाही अप्पर पोलीस आयुक्त संदीप दिवाण, अप्पर पोलीस उपायुक्त अनिल घेरडीकर, अप्पर पोलीस उपायुक्त राजेंद्र सागळे, बृहन्मुंबई शहर दिवाणी न्यायालयाचे प्रमुख न्यायाधीश यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त शैला कोरडे, पोलीस निरीक्षक संतोष गुजर यांनी यशस्वी केली. जेथे न्याय देण्याचे काम चालते तेथे काही अपप्रवृत्ती घुसल्याने न्याय तर सोडाच, पण अन्यायाची सरशी होताना दिसते. असाच न्यायव्यवस्थेचा पवित्र मंदिराला काळीमा फासणारा प्रकार विशाल सावंत यांनी केला असून त्यांच्यावर कडक कार्यवाही व्हावी अशी मागणी होत आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.